आर्याला घरात असताना सगळ्यात जास्त कंपनी कोणाची आवडायची?
मला सगळ्यात जास्त कंपनी आवडायची वर्षाताईंची. त्या कुठे ना कुठे कसं ना, एक नावाच्या पाटीवरनं पण घेऊ, नावाची पाटी त्यांची एक एक नंबरवर ठेवली होती त्यांनी आणि मी 10 नंबरवर नावाची पाटी ठेवलेली. असे आम्ही खूप अंदाजा लावायचो की अरे, नावाच्या पाट्यांच्या हिशोबाने वर्षाताई आणि आर्या सेम आहे असे सगळे म्हणायचे. आणि मग निक्की आणि जान्हवी नंबर 2 नंबर 2 यायचे, ते सेम आहे. तसं भरपूर सगळ्या गोष्टींबद्दल बोलल्या जायचं की अरे, सेम सेम आहेत. आणि हे कुठेतरी बरोबर पण होतं, कारण मी नोटीस केलं होतं की वर्षाताईंना पण इंडिव्हिज्युअल गेम त्यांचा पण होता. त्या पण ग्रुपसोबत बसायच्या आमच्या, मी पण ग्रुपसोबत बसायची. आणि खूप डिफरन्सेस पण आहेत. त्यांचा राग कसा त्यांना दाखवायचा तो तरीका खूप वेगळा आहे वगैरे. बट आमची खूप जास्त जमायची. म्हणजे त्यांनी मला as a mamma, she took care of me and definitely that is a different special bond for me.
बरं, तुझी आणि जान्हवीची स्टार्टिंगला मैत्री दिसली, त्याच्यानंतर मग तुमचं भांडण दिसलं, पुन्हा नंतर मैत्री दिसली.
हां.
सो तिच्याबद्दल तू काय सांगशील की ती नक्की कशी आहे? कारण लोकांना दिसताना ती निगेटिव्ह दिसते आहे बाहेर. सो तू तिच्याबरोबर ती राहिली आहेस, मैत्री तुमची आहे आणि त्याच्यानंतर तू बाहेर येतानाही ती रडली होती.
मी सांगते एक्झॅक्टली काय आहे. तर स्टार्टिंगला मी जेव्हा जान्हवीसोबत माझं भांडण झालं आणि पूर्ण सगळं काही वेगळं, वेगळे ग्रुप झाले, वेगळे आयडिओलॉजीज झाले, तेव्हा मी एक गोष्ट नोटीस केली की जान्हवी एक वेगळं कॅरेक्टर आहे, जे मी एक्सपेक्ट केलं होतं की स्टार्टिंगला एवढा राग नसणार किंवा हे, तिचा रागावरचा कंट्रोल नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. मग जेव्हा तिला जेलवाली शिक्षा झाली, त्यात लिटरली तिला वन ऑफ the reasons की तिला ती पनिशमेंट भेटली होती because तिने मला धक्का मारलेला किंवा पॅडीदादांच्या करिअरबद्दल बोललेली. तर अशा सगळ्या गोष्टी तिने खूप चुकीच्या केल्या होत्या. पण जेलमध्ये एखाद्या व्यक्तीला आपण पाठवतो, आपल्या बिग बॉसचं जेल सोडा, बाहेरचं पण जर बघतो आपण की आपल्या जेलमध्ये आपण लोकांना टाकतो, गुन्हेगार आतमध्ये जातो हा विचार करून की बाहेर येईल तर एक वेगळा व्यक्ती बनून येईल, हे एक्सपेक्टेशन्स असतात बाहेरच्या लोकांचे. तर ते एक रे ऑफ होप जे असते ना, ते त्या गुन्हेगारासाठी खूप इम्पॉर्टंट असते की सगळेजण मला फक्त विलेन समजत आहे, पण मे बी एखाद व्यक्ती कोणीतरी जर असेल ना की म्हणतं की हा, मुझे पता है की तू बदलून येऊ शकतो, तर ती गोष्ट त्या व्यक्तीला हेल्प करते चेंज व्हायसाठी. आणि ते रे ऑफ होप मला पण तिच्यात आला, कारण की मला माहिती आहे की how tough it is की फेथ असणं लोकांचं आपल्यावर. माझ्याच ग्रुपचे लोकं मला स्पाय समजत होते स्टार्टिंगला. मला स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी किती कष्ट करावं लागले, आपल्या पर्सनॅलिटीला टेम डाऊन करावं लागलं. तर मला माहिती होतं की ते स्ट्रगल कसं आहे अँड that's why मला तिला तो चान्स द्यायचा होता. आणि त्याच्यानंतरही इनफॅक्ट नंतरही आमची फ्रेंडशिप झाल्यावरही नोकझोक व्हायची आमची. आणि त्या नोकझोकचं रिझन होतं कारण की मी तिला सांगितलं की जान्हवी, मी तुझ्यावर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करते आहे. मी म्हणते की मला तुझी फ्रेंडशिप आहे, मला तुझ्यासाठी विश्वास पण आहे, पण तो 90 ते 19-20 गोष्ट थोडीशी अजूनही आहे की डाऊट आहे की मी अशी कम्प्लिटली विश्वास नाही ठेवू शकत की तुझी पर्सनॅलिटी चेंज झाली आहे की नाही, कारण पर्सनॅलिटी चेंज नाही होत. ती काय करते, ती सध्या दाबून ठेवते तिच्या रागाला. तर तिचा रागच तिची पर्सनॅलिटी आहे. पण तिला नाही नाही बाबा, स्वतःला सध्या सावरायचं आहे म्हणून ती तसं करते आणि which is good. ते एफर्ट्स आहेत, ॲप्रिशिएटेड आहेत. पण इन the end हा खेळ आहे मतं मांडण्याचा आणि जर तुम्ही रागात तसे असे मतं मांडू नाही शकत आहात तर I think की it's still risky. I would want her to go way ahead. मला पाहिजे की तिने चांगल्या वेनी पूर्ण हँडल करून अशीच आपल्या रागावर कंट्रोल करून पुढे गेली पाहिजे. पण हा गेम आहे पूर्णपणे मतं मांडायचा अँड I hope ती ते बरोबर करेल.
येस, नक्कीच. नुकतंच अरबाजने जान्हवीला सांगितलं होतं की तुझ्यासोबत जे जे असतात ना ते घराबाहेर जातात. मग वैभव असू दे किंवा आता संग्रामसुद्धा बाहेर पडलेला आहे आणि तू सुद्धा तिच्यासोबत त्या काळात होतीस जेव्हा, तर ते तुला कितपत खरं वाटतंय किंवा असं वाटतंय का की तिच्यासोबत असल्यामुळे ते घराबाहेर पडतायत वगैरे?
हे अरबाजचे हे स्टेटमेंट्स ना एकदम असे अंधविश्वासवाले स्टेटमेंट्स नसतात का, की अच्छा काली बिल्ली दिखली देख ली तो अभी वो क्रॉस कर ली, अभी अपन क्रॉस करेंगे तो कुछ तो हो जाएगा. हे काय आहे हे? म्हणून असं खूपदा असं वाटतं अरबाज should wake up, कारण या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात. घनश्यामसोबत तिचं बिलकुल नाही बनायचं, पण घनश्याम घराच्या बाहेर गेला. स्टार्टिंगला पण योगिता आणि यांच्यासोबत, निखिलसोबत काही तिचं एवढं बनलं नाही, पण बाहेर गेल्या. जान्हवी एक असं नाही आहे की जिच्यासोबत तिचं बनते ते बाहेर चालले आहेत. संग्रामसोबत तिचं जर बनत आहे तर ऑनेस्टली मी पाहिलं पण नाही. तर जे लोक बाहेर गेले त्याच्यासाठी आपण जान्हवीला ब्लेम नाही करू शकत की बाई तेरे वजह से हुआ. It is the त्यांच्या गेममध्ये किंवा माझ्या जी गोष्ट झाली त्या रिझनमुळे मी बाहेर निघाली, it is not Janhvi. किंवा संग्राम पण जर निघाले असतील तर ते त्यांच्या रिझन्समुळे निघाले आहेत. सगळे जे जे लोक निघालेत ते XYZ रिझन्समुळे निघाले, इवन दो मला असं वाटतं की मी निघाले नव्हती पाहिजे.